नमस्कार, मी मीना, मीनानंद किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ढाब्यावर मिळते तशी दाल फ्राय बनवणार आहोत. तोंडाला चव आणणारी अशी अगदी रुचकर अशी ही दाल फ्राय आहे. चला तर मग आपण दाल फ्राय बनवायला सुरुवात करूयात. इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. एक मोठी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अगदी लहान वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन प्रकारच्या डाळी आपल्याला दाल फ्रायसाठी वापरायच्या आहेत. सुरुवातीला आपण दोनही डाळी मिक्स करून घेणार आहोत आणि दोन ते तीन पाण्यात डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये छान मऊ शिजवून घ्यायची आहे. आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे शिजवायला. थोडी हळद आणि मीठही यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला आपल्याला छान तीन ते चार शिट्या लावून डाळ छान मऊ शिजवायची आहे. आपला कुकर झालेला आहे, आता आपण बघूयात. आपली डाळ अगदी मऊ शिजलेली आहे. डाळीमध्ये शिजवताना फार जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर ते खाली ओतू जातं. त्यामुळे कमी पाणी टाकून आपल्याला ही डाळ छान शिजवून घ्यायची आहे. आता आपण दाल फ्राय बनवायला सुरुवात करणार आहोत. कढईत आपण सुरुवातीला दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. आपल्याला ह्या डाळीला दोन वेळा तडका द्यायचा आहे, त्यामुळे आपण सुरुवातीला कमी तेल वापरलेलं आहे. चिरलेला लसूण टाकलेला आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही तुपाचा देखील तडका देऊ शकता डाळीला. बारीक चिरलेला अद्रक टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा. लसूणही आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि लसूण आपल्याला छान सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. दोन अख्ख्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर थोडा हिंग टाकलेला आहे. आता आपला सोनेरी रंगावर लसूण झालेला आहे. त्यातच आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. एक मोठा कांदा मी यासाठी वापरलेला आहे. आता आपल्याला कांदा देखील छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदाही आता परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. कढीपत्ता देखील टाकून घेतलेला आहे. यामध्येच आपण आता थोडी हळद टाकलेली आहे आणि पाव चमचा गरम मसाला आपण यासाठी टाकून घेणार आहोत.
मसाला टाकल्यानंतर लगेचच आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोही मी बारीक चिरून घेतलेला आहे. मसाला टाकल्याबरोबर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, जेणेकरून आपला मसाला हा जळणार नाही. टोमॅटो आपल्याला छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो छान शिजून झालेला आहे. तेलही छान सुटलेलं आहे आपल्या फोडणीला. आता आपण शिजलेली डाळ यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला आता हवं तसं आपल्याला ह्या दाल फ्रायमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकताना ते आपल्याला गरम करूनच टाकायचं आहे. एका बाजूला मी गरम पाणी ठेवलेलं होतं, तेच आपण आता ह्या डाळीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आपल्याला डाळ जितकी पातळ हवी तितके आपण पाणी टाकायचं आहे. अजून डाळ आपण पाच ते सात मिनिटं छान उकळून घेणार आहोत, त्यामुळे डाळ नंतरही घट्ट होणार आहे. त्यानुसार आपण पाणी टाकायचं आहे. थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला डाळ शिजवतानाही आपण मीठ वापरलेलं होतं. आता आपण फोडणी दिल्यानंतरही थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. छान पाच ते सात मिनिटं आपण डाळ उकळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आता डाळ छान उकळलेली आहे. आता पुन्हा आपल्याला ह्या डाळीला तडका द्यायचा आहे. गॅसवर आपण आता तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये चार ते पाच चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. ही ढाबा स्टाईल दाल फ्राय आहे, त्यामुळे यामध्ये तूप भरपूर प्रमाणात टाकलं जातं. तूप छान गरम झाल्यावर त्यामध्ये थोडे जिरे टाकून घेतलेले आहेत आणि लसूण मी पुन्हा वापरलेला आहे. लसूण आपल्याला बारीक करायचा नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला फक्त त्याला थोडा ठेचून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही डाळीमध्ये एकदा लसूण वापरा, डाळीची चव खूप छान येते. थोडा हिंग टाकलेला आहे. आपण सुरुवातीला हिंग टाकलेला आहे, त्यामुळे आता अगदी आपल्याला थोडा हिंग टाकायचा आहे. एका सुक्या मिरचीचे दोन तुकडे करून ते वापरलेले आहेत. लसूण आपला छान सोनेरी झालेला आहे. आपण आता थोडा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आपला तडका झालेला आहे तयार. गॅस बंद केल्यानंतर आपण पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये टाकायची आहे रंगासाठी आणि ती आपण गॅस बंद केल्यानंतरच टाकायची आहे. आता आपण हा तडका आपल्या डाळीमध्ये टाकून घेणार आहोत.
अशा पद्धतीने वरतून तडका टाकल्यावर ह्या डाळीची चव अजूनच खूप वाढते. घट्ट अशी डाळ आपली तयार झालेली आहे. वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. थंडीमध्ये अशा पद्धतीने बनवलेली दाल फ्राय आणि गरमागरम वाफाळलेला भात जर जेवणाला मिळाला तर जेवणाची मजाच खूप वेगळी येणार आहे. आणि ही दाल फ्राय घट्ट असल्यामुळे आपण फुलके किंवा रोटीसोबतही ही डाळ खाऊ शकतो. तुम्ही देखील थंडीमध्ये अशा पद्धतीने दोन तडका असलेली दाल फ्राय करून बघा, जेवणाला खूप मजा येणार आहे. आणि तुम्हाला जर ही दाल फ्राय आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.